नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्ताने म्हणजे या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये एक जल्लोष निर्माण झाला आहे आणि त्यासाठी भारतातल्या सर्व शहरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चालू आहेत. तसंच आपल्याकडेही प्रकल्प कार्यालय कळवण आणि आपली शाळा यांच्या अंतर्गत आझादी का अमृत महोत्सव या कार्यक्रमाअंतर्गत आजचा जो दिवस आहे आपला, याच्यात आपल्याला मोबाईलचे दुष्परिणाम आजच्या पिढीला कळावे म्हणून मोबाईलचे काही फायदे पण आहेत, त्याच पद्धतीने काही तोटे पण आहेत. तर फायद्याकडे न पाहता आजची जी पिढी आहे ती मोबाईलच्या दुष्परिणामाकडे जास्त वळू लागली आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये याच्याविषयी काहीतरी जनजागृती निर्माण व्हावी म्हणून आपले जे प्रकल्प अधिकारी आहेत मान्य मीना साहेब यांनी विद्यार्थ्यांपर्यंत मोबाईलचे दुष्परिणाम पोहोचावेत यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आझादीचा अमृत महोत्सवाअंतर्गत ठेवला आहे. आज आपण या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. मी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री गवळी सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. तसेच त्यासोबत आपल्या बरोबर श्री आहिरे सर, माध्यमिक शिक्षक ठोके सर, मॅडम आहेत भोये मॅडम आणि जाधव मॅडम. मी आहिरे सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गवळी सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. ठीक आहे.
धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, 21वं शतक चालू आहे. अनेक आधुनिक तंत्रज्ञानाचा शोध लागला आहे, त्याचा वापरही आपण करतोय. गॅझेट ज्याला आपण म्हणतो, त्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बरेचसे फायदे पण आहेत आणि त्या फायद्यासाठी त्यांचा वापर निश्चितच केला पाहिजे. परंतु तो वापर करत असताना त्याचा अतिरेक तर होत नाही ना, याची पण काळजी घेतली पाहिजे. कारण त्याचा अतिरेक जर झाला तर त्याचा शरीरावर विपरीत असा परिणाम होतो. अनेक गॅजेट्स आपण वापरतो, त्याबरोबर मोबाईलही आज एक आपल्या जीवनाचा अविभाज्य असा घटक झाला आहे, किंवा आपण त्याला म्हणू की तो आपली एक आवश्यक गरज झाली आहे. म्हणजे याच्या अगोदर आपण म्हणायचो की मानवाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा असं म्हणायचो. त्याच्याबरोबर आता अजून एक गरज आपल्याला त्याच्यात जोडावी लागेल की अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल. बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे आणि तुम्ही त्याचा वापर करता, पण वापर करत असताना त्याचे फायदे तर तुम्ही बघतात, त्याबरोबर त्याचे दुष्परिणामही आता जगाला दिसू लागलेत. म्हणून प्रत्येक संशोधकाचं असं म्हणणं आहे की मोबाईलचा अतिरेक हा थांबवला पाहिजे, कारण त्या अतिरेकामुळं मेंदूवर त्याचे विपरीत असे दुष्परिणाम होतात आणि त्या दुष्परिणामाला ही हळू होत जाणारा गोष्ट, ही लगेचच्या लगेच होत नसते या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामुळं आपल्याला जर ही पिढी वाचवायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला त्याचे दुष्परिणाम त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. फायदे तर आहेच, पण त्याबरोबर त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत की जेणेकरून जी पिढी आता 2020मध्ये कोरोना हे मोठं महासंकट जगावर आलं आणि त्याच्यामुळं सगळे विद्यार्थी घरी असताना डिस्टन्स लर्निंग म्हणजे दूरस्थ शिक्षण या माध्यमातून मोबाईल विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला आणि साहजिकपणे त्यांच्या हाताळण्याचा जो टाईम होता, स्क्रीन टाईम ज्याला आपण म्हणतो, तो त्याच्याने काय झाला, वाढला. प्रत्येक पालकाने त्यांची आर्थिक परिस्थिती नसतानासुद्धा विद्यार्थ्यांना मोबाईल घेऊन दिले आणि साहजिकच अभ्यासासाठी म्हणून मोबाईल विद्यार्थ्यांच्या हातात पडले आणि अभ्यास करता करता त्यांचा जो स्क्रीन टाईम होता, शाळेत 5 तास विद्यार्थी बसतात, बरोबर आहे की नाही, परंतु मोबाईलवर 5 तास बसणं शक्य नव्हतं, म्हणून एक त्याचा स्क्रीन टाईम कमी झाला आणि त्याच्यात अभ्यासाबरोबर इतर अनेक गोष्टींचा त्याच्यातून त्यांना माहिती झाल्या. स्क्रीन टाईम वाढला, अनेक विद्यार्थ्यांना त्याचे डोळ्यावर असे विपरीत परिणाम झाले किंवा ज्या नकोशा अशा वेबसाईट्स आहेत त्याच्यातून त्या विद्यार्थ्यांना माहीत झाल्या आणि त्याच्यातून विद्यार्थी वेगळ्या अशा गोष्टींकडे वळायला लागले. म्हणून म्हणजे कोरोनाचा विद्यार्थ्यांना मोबाईलचे फायदे तर कळाले, त्याबरोबर अनेक दुष्परिणामसुद्धा त्याच्यातून दिसून यायला लागले. मी या दुष्परिणामावर आपण काही व्हिडिओ क्लिप्स पाहणार आहोत, त्याचबरोबर या दुष्परिणामावर एक नाटिका आपण तयार केली की ज्याच्यातून मोबाईलचं जर वेड लागलं तर त्याच्यातून काय काय गोष्टी घडू शकतात त्या त्याच्यातून आपण बघणार आहोत. मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मोबाईलच्या दुष्परिणामाविषयी योग्य असं मार्गदर्शन करावं.